विकसित भारत संकल्प यात्रा हे जनतेच्या स्वप्नांचं प्रतीक आहे, असं प्रतिपादन केंद्रीय नागरी हवाई वाहतूक आणि पोलाद मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी केलं. सिंधिया यांनी काल कोल्हापूर जिल्ह्यातल्या मौजे वडगाव इथं विकसित भारत संकल्प यात्रेला संबोधित केलं, त्यावेळेस ते बोलत होते. विकसित भारत संकल्प यात्रा ही सरकारची गॅरंटी आहे. या यात्रेद्वारे सरकार जिल्ह्याच्या मुख्यालयापर्यंतच नाही तर छोट्या छोट्या गावांमध्येही पोहोचत आहे, असं ज्योतिरादित्य सिंधिया यांनी यावेळेस सांगितलं. केंद्र सरकारच्या विविध योजना राबवण्यामध्ये कोल्हापूर करीत असलेल्या प्रगतीचंही त्यांनी यावेळेस कौतुक केलं.
ग्रामसभेमध्ये आमच्या ग्रामसेवक मॅडमनी इंधन विहिरी संदर्भात महाराष्ट्र रोजगार हमी योजनेतून काम करण्यासंदर्भात माहिती दिली होती. त्या अनुषंगाने आम्ही आवश्यक ती कागदपत्राची पूर्तता करून ग्रामपंचायतीकडे सादर केली आणि त्याला मंजुरी मिळाली. त्यानंतर आमच्या ह्या योजनेचा आम्हाला लाभ मिळाला. ह्यामुळं ह्या विहिरीमुळं माझ्या आता जी कोरडवाहू शेती आहे ती बागायती होण्यास मदत होईल. त्या अनुषंगानं आमच्या कुटुंबाचा आर्थिक उन्नती होण्यासाठी निश्चित मदत होईल.
मला म्हणजे उज्ज्वला गॅसचे मला हे हे मिळाले, लाभार्थी मी झाले त्याची. पण याच्या आधी चुलीवर स्वयंपाक आम्ही करत होतो, सगळ्या घरातून धूर, डोळ्याचे प्रॉब्लेम, डोळ्यांची तक्रारी भरपूर वाढल्या त्या. पण मोदी सरकारने जी उज्ज्वला गॅस योजनेची जी सुविधा आणली त्यामुळे घरातलं लाकूड तेवढं वाचलं, इंधन आणि इंधन बचत होऊन गॅसवर स्वयंपाक पटपट होऊ लागला.
माझं आम्हाला पंतप्रधान घरकुल आवास योजनेतून घरकुल योजना मंजूर झाली सन दोन हजार वीस एकवीस रोजी. यात आम्हाला एकूण चार हप्ते मिळाले. एक लाख वीस हजार रुपयाचं अनुदान आम्हाला ह्या योजनेतून मिळालं आणि नरेगामधून एक लाख नाही नरेगामधून बावीस हजारचं अनुदान आम्हाला मिळालं. असे एकूण एक लाख चव्वेचाळीस हजार रुपये आम्हाला मिळाले या. आणि दोन हजार बावीसला आमचं घर बांधून पूर्ण झालं. ही जी घरकुल योजना आहे यात यात ह्या सर्व ह्याचा लाभ सगळ्यांना मिळावा आणि जर माहीत नसेल तर याची माहिती करून घ्यावी.